उबाठाचे नांदगावला रास्तारोको आंदोलन. दुर्लक्षित प्रश्नावर प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी केले रास्तारोको आंदोलन. नाशिकच्या नांदगाव तालुक्यातील जनतेच्या विविध समस्या व प्रलंबित असलेल्या कामाबाबत अनेकदा लेखी तोंडी तक्रारी देऊनही प्रशासन दुर्लक्ष करत असल्याने प्रशासनाला जाग यावी यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाच्या वतीने तालुका प्रमुख संतोष गुप्ता यांच्या नेतृत्वाखाली रास्तारोको आंदोलन करण्यात आले. गिरणा धरण छप्पनखेडी योजनेच्या जलवाहिन्यांमधून लिकेजमुळे होणारे हजारो लिटर पाणी वाया जाते. या लिकेजमुळे अंडरपासमध्ये वर्षभर पाणी साचलेले असते. यामुळे नागरिकांना, शालेय विद्यार्थ्यांना त्रास सहन करावा लागतो. या लिकेजमुळे शहरात दूषित दुर्गंधीयुक्त पाणीपुरवठा होतो. दुरुस्तीच्या कामात झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करून दोषींवर गुन्हे दाखल करावेत. अंडरपासचा रस्ता रुंद करून रस्ता अधिक मोकळा व प्रवाहक्षम करावा. झेलम, शालिमार, सचखंड, सेवाग्राम व बडनेरा एक्सप्रेस या रेल्वे गाड्यांना नांदगाव व न्यायडोंगरी स्थानकावर थांबा देण्यात यावा. येवला रोडवर पादचारी पूल उभारण्यात यावा आणि उबाठा शिवसेना कार्यालयावर झालेल्या बेकायदेशीर कब्जाची चौकशी करण्यात यावी अशा मागण्या यावेळी करत प्रशासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी करत रास्तारोको आंदोलन करण्यात आले. Awaaz N News Marathi, Nandgaon.